नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे सहा जुलै दोन हजार चोवीस. मित्रांनो, आज दुपारी दोन नंतर व आज रात्री राज्यातील वीस ते पंचवीस जिल्ह्यामध्ये या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी पावसाचा जोर हा प्रचंड आज दुपारनंतर वाढणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत, कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये तालुक्यांमध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तुमच्या भागात पाऊस झाला असेल तर आपल्या कमेंटमध्ये कळवा. तुम्ही कोणत्या लोकेशनवरून कोणत्या ठिकाणावरून हा व्हिडिओ पाहताय ते ठिकाण देखील आपल्या कमेंटमध्ये कळवा. व तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी मराठवाड्यापासून सुरुवात करू. आज दुपारनंतर मराठवाड्यामध्ये या ठिकाणी बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या संपूर्ण आठही जिल्ह्यामध्ये मित्रांनो ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. तर काही ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, लातूर, अहमदपूर, औसा, निलंगा, उदगीर या संपूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये आपल्याला भाग बदलत या ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसंच धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील पाहिलं तर तुळजापूर, वैराग या ठिकाणी उमरगा, लोहारा, भूम, परंडा, वाशी, कळंब या संपूर्ण धाराशिव जिल्ह्यातील तालुक्यांमध्ये देखील आपल्याला दुपारनंतर व आज रात्री मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये देखील गेवराई, माजलगाव या ठिकाणी परळी, केज या संपूर्ण बीड जिल्ह्यातील तालुक्यांमध्ये देखील आपल्याला दुपारनंतर जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यांमधील संपूर्ण तालुक्यांमध्ये आपल्याला भाग बदलत जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. जिंतूर, सेलू, परतूर या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो, आपण विदर्भामध्ये जर पाहिलं तर आपण बघू शकताय अकोला, अकोट, अमरावती, आर्वी, वर्धा, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही दुपारनंतर पाहायला मिळते. अकोट या भागामध्ये मित्रांनो ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. तसेच अकोला जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला या ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर यवतमाळ, वाशिम, अमरावती, आर्वी या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो वणी, चंद्रपूर या भागामध्ये आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर या ठिकाणी मराठवाडा व विदर्भाचा विचार केला तर मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये तर विदर्भामध्ये देखील सर्व जिल्ह्यांमध्ये आपल्याला काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच मित्रांनो जळगाव, धुळे या ठिकाणी नंदुरबार या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. खास करून मित्रांनो जळगाव व धुळे या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर नाशिक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता कमीच पाहायला मिळते. पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्येच आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळते. पंढरपूर, सोलापूर या भागामध्ये. उर्वरित या ठिकाणी पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. नगर जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो या ठिकाणी पावसाची शक्यता कमीच पाहायला मिळते. पाथर्डी या भागामध्येच आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. कोकणपट्टीमध्ये देखील आपल्याला मित्रांनो मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. एकंदरीत संपूर्ण राज्याचा जर विचार केला तर आज दुपारी दोन नंतर व आज रात्री या ठिकाणी विदर्भ व मराठवाड्यामध्येच पावसाची शक्यता ही जास्त पाहायला मिळत आहे. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता ही कमी पाहायला मिळत आहे. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.